संजय दादा नमस्कार. जय कालू भैरव. नमस्कार दादा, संजय दादा स्वागत आहे. झालं का जेवण आपलं? कशा आहात आपण? काय झालं? आज साडी खूप छान. हां, thank you. Sari नाही, ड्रेस आहे. योगेश दादा नमस्कार, स्वागत आहे योगेश दादा. झालं का जेवण? आणि आज नवरात्रीच्या दुसऱ्या दिवसाच्या शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवसाच्या शुभेच्छा, नवरात्रीच्या शुभेच्छा. हो योगेश दादा, तुम्हाला पण. नमस्कार ताई साहेब, नमस्कार. महेश दादा सॉरी, अमर दादा नमस्कार, स्वागत आहे अमर दादा. झालं का जेवण आपलं? कशात अमर दादा? तुम्हाला पण नवरात्रीच्या शुभेच्छा अमर दादा. अनिल दादा नमस्कार. अनिल दादा नमस्कार. अनिल दादा कुठे आहे तिथे? योगेश दादा, योगेश दादा, अनिल दादा कुठे आहेत? काय ये नाही त्यावरती. काय नाही आहेत हे. मग मला नाही माहीत का पिल्लू.
नव दिवस घटाला बसली येडा माय. ओळखले का ताई साहेब? ओळखलं ओळखलं. ए बंद कर. का अमर दादा, का ओळखणार नाही सांगा बरं. वरली ID बघ, वरची ID. Anil दादा नाही आहेत तिथे, पण नाही आहेत. फक्त संजय दादा, अमर दादा आणि योगेश दादा, तर तिघच जण आहेत, दुसरे कोण नाही आहेत. योगेश दादा, लाईक करा सगळ्यांनी आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नवरंगाच्या साड्या नेसली येडा, नव दिवस घटाला बसली येडा माय, नवरंगाच्या साड्या नेसली येडा माय, नव दिवस घटाला बसली येडा माय, नवरंगाच्या साड्या नेसली येडा माय. ताई, तुमच्या लाईव्हवर अरे तुरे पण करता का? नाही हो, कोणी लहान असेल तरच, नाहीतर शक्यतो नाही. आम्ही आम्ही अरे तुम्ही तर कुणाला अरे तुरे करतच नाही. अमर दादा, मी कुणाला शक्यतो अरे तुरे करतच नाही. शक्यतो छोटे असतील, एकदम छोटे, तर त्यांना अरे तुरे करते, पण मी शक्यतो कुणाला अरे तुरे करतच नाही. अगं बाई, इश्श, मला बाई लाज वाटते. खूप सुंदर आवाज आहे ताई साहेब. धन्यवाद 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 धन्यवाद. अमर दादा, अमर दादा, ID आहे अनिल दादांची. हो का? तीच ID आहे का अनिल दादांची? हो का? मी पण नाही करत ताई साहेब. Okay okay. आपले जुने कोण म्हणजे छोटे असेल त्यांना मी करते, पण शक्यतो नाहीच. रुपेश, जय शिवराय. रुपेशला अरेतुरे करते बरं का. रुपेश हा रावण बकासूर आहे तो, त्याला अरेतुरे करते. नव दिवस घटाला बसली येडा माय, नवरंगाच्या साड्या नेसली येडा माय, नव दिवस घटाला बसली येडा माय, नवरंगाच्या साड्या नेसली येडा माय. योगेश दादा, ही ID माझी आहे. हा, तेच म्हणते, ती अमरदादांचीच ID आहे, अनिल दादांची ID नाही आहे ती, बरं का योगेश दादा. दीदी एलकोट एलकोट. जय मल्हार, जय मल्हार संतोष मामा. रुपेश बंधू, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र.
कुठे बसायचंय? <laughs> एवढीशा गाडीवर कोण बसतो का? एवढी एवढीशी खेळण्यातली गाडी आहे. तर त्याच्यावर म्हणते मला मम्मा मला बसायचंय. <laughs> हट. काय पण नको बोला ग, असं नको बोलू ग. इथे इथे इकडे मामा आले, संतोष मामा आले. इकडे बघाय लवकर ये. मामा जय शिवराय. बघाय लवकर ये, लवकर ये आणि गाडी घेऊन ये. एवढीशीच आहे गाडी, ही छोटी गाडी आहे बघा. आणि आम्ही आज सेम टू सेम, प्रणवी आणि मी सेम टू सेम बघा. प्रणवी आणि मी सेम टू सेम आहे की नाही? हे बघा, ही छोटी गाडी आहे ना, ह्या छोट्या गाडीवर प्रणवी म्हणते मला ह्याच्या मम्मा बसायचं आहे ग, मम्मा ह्याला बसायचं आहे ग. अनिल दादाची ID आहे दादा.
माझं बसायचं मम्मा.
9 दिवस घटाला बसली येडा माय, नवरंगाच्या साड्या नेसली येडा माय. आज मॅचिंग मॅचिंग झालं का जेवण? नाही, आज मॅचिंग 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 केलं आम्ही. Matching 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 matching. Rupesh दादा नमस्कार, जय शिवराय.
मम्मा.
काय अगं राधे तू हळूहळू चालना, त्या मथुरेच्या बाजारी भेटना. अगं राधे तू हळूहळू चालना, त्या मथुरेच्या बाजारी भेटना. तुझ्या केसात हाय गजरा तू जय शिवराय.
मला बसायचं काही.
हम्म? भीमावडी रमावडी नमुनी रामू रामू रमाईला, भीमावडी नमुनी रामू रामू रमाईला. दोन घास घ्या खाऊन माझ्या संगती बसून.
मम्मा मला मम्मा मला मला काय बसायचं मम्मा.
दिल का करार तू मेरे दिल का चैन, दिल का करार तू मेरे दिल का चैन.
गॅसची चेकिंग चालू.
गॅस नाही आमचं, मी इथून त्या काकांकडून गेले.
गॅसचं पुस्तक.
आमचं पुण्याला आहे.
ब्लॅक नाही.
हम्म.